कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाही आहे, आपल्याला काही मार्ग सापडत नाही आहे, आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करून, फोन करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं योग्य असं मार्गदर्शन घेऊ शकतात, ज्यांना आपल्या जीवनातल्या अडचणी कमी व्हायला नक्की मदत होईल. या ऑगस्ट महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं सोळा ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. पुढे वीस ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय आणि महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे तीस ऑगस्टला बुध ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. मग या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. लग्नस्थान ज्याला आपण तनुभाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा पत्रिकेमध्ये धनस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं लग्नेश ज्या वेळेला धनस्थानामध्ये विराजमान होतो त्यावेळेला माणसाच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे बदल पाहायला मिळतात. जो खर्च आपला अतिप्रमाणात होत होता, जे पैसे येण्यासाठी प्रचंड अडचणी आपल्याला निर्माण होत होत्या, त्या अगदी सहज गतीने दूर होताना दिसत आहे. लग्नी राहू आणि लग्नी शनी धनामध्ये पैशाची साठवणूक तो करून ठेवतोय, पैसा साठवून ठेवला आहे, पण खूप एक महत्त्वाचा शब्द वापरतो, कंजूसपणा तुम्ही जास्त करणार, पैसा असं तुमच्या हातनं सुटणार नाही आहे. जिथे गरज आहे, आवश्यकता आहे, परिवाराला खरोखर ती महत्त्वाची गरज तिथे आपण खर्च केला पाहिजे, हे लक्षात तुम्हाला ठेवावं लागणार. नाहीतर परिवारामध्ये वाद वितंड, छोट्याशा कारणावरून वादाचे मोठ्या वादात रूपांतर होणं, या गोष्टी आपल्याला जर टाळायच्या असतील तर जिथे आवश्यकता आहे तिथे पैसा तुम्ही खर्च करा, हे पहिलं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतं.
द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा पत्रिकेमध्ये पंचम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांना उच्च शिक्षणाला बाहेर जाण्यासाठी, त्यांना काही क्लासेस लावण्यासाठी तुमचा पैसा खर्च होणार आहे. परंतु हे आता आपण पेरतोय, नंतर ते उगणार आहे. त्याला पानं फुलं फळं जेव्हा वेळेला लागतील त्यावेळेला आपल्याला असं कळेल की हा खर्च केलेला पैसा नक्कीच व्यर्थ नव्हता. आणि या महिन्यात ती थोडंसं जास्त प्रमाणात होईल, याचे अनुभव थोडेसे आपल्याला जास्त येतील. मग चिडचिड होते ती थोडीशी बंद करा. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह अष्टमात आहे. अति पराक्रम करण्याच्या भानगडीत पडू नका. एक व्यवसाय चालू आहे तो धड पूर्ण करा, नाहीतर एक न धड भाराभर चिंध्या अशी परिस्थिती होईल. हातचं सोडायचं, पळत्याच्या मागे जायचं आणि दोन्ही गोष्टींमध्ये अटकून बसायचं. हे जर होऊ द्यायचं नसेल तर जे हातात काम आहे ते परिपूर्ण केल्याशिवाय दुसऱ्या कामाला स्वीकारू नका. याचबरोबर आपल्यापेक्षा लहान बहीण भावंडांवरती एखादं संकट येऊ शकतं, त्यांना काही अडचण येऊ शकते, ती तुम्हाला परिपूर्ण करायची आहे. तिथे महत्त्वाची भूमिका तुम्हाला बजवायची आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी ग्रह शुक्र हा वीस ऑगस्टला राशी परिवर्तन करून मिथुनेतनं कर्केत म्हणजेच पंचमातनं षष्टामध्ये जातोय. मग गुरुजी योग उत्तम आहे का? पहिल्या वीस दिवसामध्ये वास्तू घेण्याच्या दृष्टीने निर्णय योग्य आहे, वाहन घेण्याच्या दृष्टीनं योग्य आहे, शेती जमीन घेण्याच्या दृष्टीनं योग्य आहे. अयोग्य कधी आहे? वीस तारखेच्या नंतर शक्यतो कुठलाही व्यवहार करायचा नाही, टाळायचा आहे. का टाळायचा आहे? कारण काय ते टाळण्याचं? आपली फसवणूक होऊ शकते, कागदपत्रांमध्ये चुकीचे कागदपत्र आपल्याला दिले जाऊ शकतात, आपल्याला वेड्यात काढलं जाऊ शकतं. आणि जर करायचंच झालं वीस तारखेच्या नंतर काही व्यवहार, तर चांगला वकील नेमून, मध्यस्थी व्यक्ती चांगला ठेवून मग करा. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या संतती स्थानाचा स्वामी बुध ग्रह महिन्याच्या शेवटी तीस ऑगस्टला राशी परिवर्तन करून षष्टातनं सप्तमात गेलेला आहे. मग गुरुजी संततीचा चान्स आम्ही या महिन्यात घेतला पाहिजे का?
घ्यायला हरकत नाही आहे. संपूर्ण महिनाभर जर ट्रीटमेंटमध्ये जात असेल, दवाखान्यात जात असेल आणि पुढच्या महिन्यात तो योग येत असेल तर उत्तम आहे. ह्या महिन्यामध्ये थोडी धावपळ जास्त होईल, त्यासाठी थोडा खर्च जास्त होईल, मग चिडचिड व्हायला सुरुवात होते. म्हणून मग पुढचे महिन्याच्या अगदी शेवटी शेवटी तीस तारखेनंतर जरी केलं तरी चालेल, योग्य राहील तुमच्यासाठी. बाकी मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने जर म्हणाल तर हा कालखंड उत्तम आहे. शिक्षण पूर्ण होतं लागलीच नोकरी लागते त्यांना. पंचमी षष्ठात केल्या, मुलांना नोकरी लागली, शिक्षण परिपूर्ण झालं, मनासारख्या गोष्टी मिळायला योग उत्तम. षष्ठ स्थानाला रिपू रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. वाताचे विकार, पाठीचे विकार, हाडांचे विकार तुम्हाला त्रस्त करतील, काळजी घ्यावी लागेल. तर स्वतःकडे लक्ष देत असताना वात ज्या पदार्थांनी शरीरात निर्माण होतो शक्यतो ते खाणं टाळावं. सप्तम स्थानाला वैवाहिक सुख म्हटलं गेलेलं आहे, जोडीदार म्हटलं गेलेलं आहे ह्या स्थानाला. पत्नी पतीचं सौख्य यावरनं पाहतो आपण. सूर्यग्रह बारा महिन्यांचा प्रवास करून स्वतःच्या राशीमध्ये सोळा ऑगस्ट रोजी म्हणजे सप्तमात येऊन विराजमान होत आहे. सरकारी नोकरी असलेला वर आपल्याला प्राप्त होणे किंवा वधू आपल्याला प्राप्त होणे ही सुवर्ण संधी या निमित्तानं प्राप्त झालेली आहे. घाई करू नका लग्न जमवण्याची. योग्य व्यक्ती, परिचयातील व्यक्ती, माहितीतील व्यक्ती, त्याची सगळी व्यवस्थित भूमिका बघून पुढे निर्णय घ्या. पार्टनरशिपमध्ये जायचंय, सोळा तारखेनंतर पार्टनरशिपमध्ये केलेला व्यवसाय उत्तम लाभप्रद राहणार आहे. अष्टमस्थान, या स्थानाला मृत्यूस्थान म्हटलं गेलं आहे. अष्टमेश षष्ठात्न सप्तमात येतोय आणि इथे मंगळ ग्रह. गाडी वाहन जपून चालवा, अग्नीपासून शक्यतो होता होईल तेवढं दूर राहा. संपूर्ण महिनाभर विपरीत राजयोग निर्माण होणार आहे. अगदी महिन्याच्या शेवटी तीस तारखेला यामध्ये बदल जाणवेल. भाग्यस्थानामध्ये तुळा राशी आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह वीस ऑगस्टला पंचमातनं षष्ठाकडे आलेला आहे. वीस पर्यंत एवढ्या विशेष आरोग्याच्या समस्या नाहीये, परंतु तिथून पुढे थोडे मोठे छोटे मोठे आरोग्याचे काही प्रश्न तयार होतील.
परंतु नोकरीत तो बढती करून देईल. नोकरीत साहेबांची वरिष्ठांची मर्जी तुमच्यावर विशेष असेल, तुमच्या कामाने ते प्रसन्न असतील. दशमस्थानामध्ये वृश्चिक राशी आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह अष्टमात आलेला आहे. केलेल्या कामाचं श्रेय क्रेडिट दुसरा कोणीतरी घेऊन जाणार आहे, घेऊ द्या. सत्याला कधीही मरण नसतं. एक दिवस तरी सत्य हे वरती येतं हे विसरून चालता कामा नये. या महिन्यामध्ये भलेही तो आपला दाखवत असेल की हे मी केलंय, तुमच्या कामाचं श्रेय तो घेत असेल, परंतु याची सत्यता लवकरच तुमच्या वरिष्ठांना कळेल आणि ते तुमच्यावरती विशेष कृपा करतील. बदलीचे योग अचानक तडकाफडकी होऊ शकतं, पण घाबरून गडबडून जायचं काही कारण नाही. आपण आपलं काम तटस्थतेने करत राहायचं. एकादश स्थानात धनुराशी आहे. स्वामी गुरुदेवता पंचम स्थानामध्ये आलेले आहे. लाभ, सगळ्यांकडनं प्रेम, सगळ्यांकडनं चांगल्या बोलण्याचा शब्दांचा वर्षाव आपल्यावरती होतोय, परंतु स्तुती कधीही कानात जाऊ देऊ नये. स्वार्थ ज्याच्याकडनं असतो त्याची स्तुती केली जाते. हे जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा तुम्हाला कळेल. आहे तुम्ही हुशार आहात, कष्ट करताय, स्वतःच्या कष्टाने पुढे चाललाय, मान्य आहे. लोकांना तुम्ही हवे हवेसे वाटतात, त्याचा अर्थ असा नाही आहे की त्या स्तुतीने आपण होरपळून जाऊन चालू काम बंद करावं. कामाची तीव्रता वाढती ठेवा, बंद नका. व्ययस्थानामध्ये मकर राशी आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह धनस्थानात गेला आहे. कुटुंबासाठी खर्च आहे, त्या व्यतिरिक्त दुसरीकडे कुठेही खर्च होणार नाही, तो केला पाहिजे. कुंभ राशीच्या लोकांसाठी शुभ अंक पाच आहे, शुभ रंग सफेद आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावे? सात तारीख, आठ तारीख, नऊ तारीख आणि दहा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत? बावीस तारीख आणि तेवीस तारीख आहे. एक मंत्र देतो, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम वामदेवाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.